नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 अतिसंभाव्य प्रश्न या सिरीजचा भाग क्रमांक 37 पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, कवी गिरीश या टोपण नावाने कोण कविता लिहायचे? या ठिकाणी पाहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कवी गिरीश या टोपण नावानं शंकर केशव कानेटकर हे कविता लिहायचे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3. तर या ठिकाणी पहा, अमर गापट, पंकज पोटभरे, अमोल तुपसुंदर, काजल उपरे, निखिल निखाडे, रुपेश बुरानवार, ऋषी दर्पे, मंगेश खराबे, प्रथमेश कांगुडे, रोहित येतळे, दशरथ घुमरे, गणेश मोढावे, राणी वाघमोडे, रविता होळी, प्रशांत डोंगरे, शुभम हारगुडे, अश्रोबा पाचपोळे आणि क्षितिज कुराडे. सर्वांनीच या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे सर्वांचं अभिनंदन. आणि यावरून एक गोष्ट नक्की कळते की तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन पाहताय आणि समजून देखील घेताय, त्यामुळे असाच चांगल्या प्रकारे अभ्यास सुरू ठेवा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, लोकसभा निवडणुका 2024 या कितव्या लोकसभेकरता होत्या? या ठिकाणी पाहायचं आहे, 2024 मध्ये भारतामध्ये 7 टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या. आणि मित्रांनो, या लोकसभा निवडणुका होत्या त्या 18व्या लोकसभेच्या स्थापनेकरता होत्या. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, 18व्या. आणि मित्रांनो, या 18व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण बनले? ओम बिर्ला. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार आपण या ठिकाणी? कितवी लोकसभा? 18वी. अध्यक्ष कोण बनले? ओम बिर्ला. आणि मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये ही निवडणूक किती टप्प्यामध्ये पार पडली? 7 टप्प्यामध्ये. त्यापैकी 5 टप्पे हे महाराष्ट्रामध्ये होते, म्हणजे महाराष्ट्रातील निवडणूक होती ती 5 टप्प्यांमध्ये पार पडली. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? या ठिकाणी पहा, CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. आणि कितवे आहेत? 21वे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. त्यासोबतच जर तुम्हाला इतर राज्य आणि त्यांचे राज्यपाल यांची यादी पाहायची असेल तर काय करायचं, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण आपल्या Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर जायचं आणि कालच आपण भारतातील राज्ये आणि त्यांचे राज्यपाल यांची यादी टाकलेली आहे, ती यादी पाहायची. ठीक आहे, त्यामुळे काय होईल तर आपला चांगल्या प्रकारे सराव होईल आणि कोणत्याही राज्यावर जर राज्यपाल कोण असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपल्याला देता येईल. त्यासाठी काय करायचं, Telegram channel join करायचं.
प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, महाराष्ट्र सरकारनं 2024 मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि मित्रांनो यासाठी काही निकष ठेवले, काही अटी लावल्या. कोणत्या कोणत्या? तर महिलेचं वय हे कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 65 वर्ष असावं, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. तसेच महिलेच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा. आणि चौथी अट होती की घरामध्ये ट्रॅक्टर सोडून कोणत्याही प्रकारचं चारचाकी वाहन नसावं. ठीक आहे. तर मित्रांनो प्रश्न येणार आहे की महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली किंवा अर्ज भरायला सुरुवात कधी झाली? तर 1 जुलै 2024 पासून. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने कोणास पराभूत करून कांस्य पदक जिंकले? या ठिकाणी पहा, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय पुरुष संघानं कांस्य पदक जिंकलं आणि मित्रांनो त्यासाठी त्यांनी स्पेनचा 2-1 असा पराभव केला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. त्यासोबतच आणखी कोणती माहिती पाहायची आहे हॉकीबद्दल? तर मित्रांनो 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलं? सुवर्णपदक जिंकलं होतं नेदरलँड्सनं. रौप्य पदक कोणी जिंकलं? रौप्य पदक जिंकलं होतं जर्मनीनं आणि कांस्य पदक जिंकलं भारतानं. हे झालं पुरुषांच्या बाबतीत. आता महिला संघानं काय केलं? महिला संघामध्ये किंवा महिला श्रेणीमध्ये ऑलिम्पिक पदकं कोणी जिंकली? तर 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हॉकी महिला या प्रकारामध्ये नेदरलँड्सनं सुवर्ण पदक, चीननं रौप्य पदक आणि अर्जेंटिनानं कांस्य पदक जिंकलं होतं. ठीक आहे, लक्षात काय काय ठेवणार? पुरुष हॉकी संघामध्ये सुवर्ण नेदरलँड्स, रौप्य जर्मनी आणि कांस्य भारत. ठीक आहे, त्यासोबतच महिला हॉकी संघामध्ये सुवर्ण नेदरलँड्स, रौप्य चीन आणि कांस्य अर्जेंटिना. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, संघ लोकसेवा आयोग UPSC चे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? या ठिकाणी पहा, UPSC चे सध्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अजय कुमार, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. आता या ठिकाणी पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार संघ लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे असा प्रश्न येतो, तर काय सांगणार त्या ठिकाणी? मित्रांनो जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोणते? या ठिकाणी पहा, महाराष्ट्र पोलीस हे प्रत्येक महिन्याला एक नियतकालिक प्रकाशित करतं, म्हणजे काय तर एक मासिक प्रकाशित करतं. आणि मित्रांनो या मासिकाचं नाव काय आहे? दक्षता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. यासोबतच मित्रांनो आणखी काय पाहणार, या दक्षता मासिकाची फी किती आहे? मासिक 15 रुपये आणि वार्षिक 150 रुपये. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 7, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. त्यासोबतच महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण कोणतं? तर ते देखील आंबोली हेच आहे. जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. ठीक आहे. त्यासोबतच जर तुम्हाला महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आणि त्यांचे जिल्हे यांची यादी पाहिजे असेल तर ती देखील आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर कालच अपलोड केलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला ती यादी पाहिजे तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता महत्त्वाचे पाहूया तर आंबोली सिंधुदुर्ग, चिखलदरा अमरावती, तोरणमाळ नंदुरबार, महाबळेश्वर सातारा, भीमाशंकर पुणे आणि म्हैसमाळ छत्रपती संभाजीनगर. त्यासोबत इतर जे आहेत ते आपल्याला टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 8, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ टिंबटिंब या शहरामध्ये आहे. या ठिकाणी पाहायचं आहे, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ स्थापना झाली होती 18 सप्टेंबर 1997ला आणि मित्रांनो ही स्थापना आहे ती नागपूर जिल्ह्यातील रामटेक या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. आणि त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची माहिती, असं मानलं जातं की या रामटेक या ठिकाणीच कालिदास यांनी मेघदूत नावाचं काव्य रचलेलं होतं, म्हणून मित्रांनो या ठिकाणी त्यांच्या नावाचं विद्यापीठ स्थापन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, Mahatma Jyotiba Phule research and training institute Mahajyoti चे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. या ठिकाणी पहा, महाज्योतीची स्थापना कधी करण्यात आली होती? तर महाज्योतीची स्थापना करण्यात आली होती 8 ऑगस्ट 2019ला. आणि मित्रांनो 26 फेब्रुवारी 2020 रोजी महाज्योतीचं मुख्यालय आहे ते नागपूर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? महाज्योतीचं सध्याचं मुख्यालय आहे ते नागपूर या ठिकाणी आहे. ठीक आहे. कधीपासून? 2020 पासून. स्थापना कधी? तर 2019ची. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्रातील टिंबटिंब या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार मिळाला. या ठिकाणी पाहायचं आहे, भारतरत्न पुरस्काराला सुरुवात कधी झाली? 1954ला. कधी? 1954ला. पहिला भारतरत्न पुरस्कार आहे तो सर्वपल्ली राधाकृष्णन यांना देण्यात आला होता. त्याचबरोबर या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील पहिल्या व्यक्ती कोण होत्या? तर 1958ला महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला गेला. म्हणजेच भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? धोंडो केशव कर्वे, म्हणजे पर्याय 1. त्यासोबतच पहा, 1963ला पांडुरंग वामन काणे यांना हा पुरस्कार देण्यात आला. तसेच 1983ला आचार्य विनोबा भावे यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि 1992ला JRD Tata या महाराष्ट्रीयन व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आला होता. तसेच त्यानंतर 2001 साली लता मंगेशकर आणि 2014 साली सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर 2019ला नानाजी देशमुख यांना देखील भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काणे, आचार्य विनोबा भावे, JRD Tata, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर आणि नानाजी देशमुख. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 11, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची माहिती जनतेला होण्यासाठी प्र के अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? या ठिकाणी पहा, प्र के अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, ज्यांना आपण आचार्य अत्रे असं म्हणतो. तर या ठिकाणी पहा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आपल्या कार्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी त्यांनी दैनिक मराठा नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. या ठिकाणी पाहायचं आहे, प्रश्न असतो की मराठा नावाचं दैनिक कोणी सुरू केलं? या ठिकाणी आपल्याला माहित आहे की मराठाची स्थापना कोणी केली? लोकमान्य टिळक यांनी. हे आपण आधी पाहिलेलं आहे, परंतु लक्षात काय ठेवायचं तर लोकमान्य टिळकांनी जे मराठा वृत्तपत्र सुरू केलं होतं ते साप्ताहिक होतं, परंतु प्र के अत्रे यांनी जे मराठा हे वृत्तपत्र सुरू केलं ते दैनिक होतं. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार? दैनिक मराठा प्र के अत्रे आणि मराठा साप्ताहिक लोकमान्य टिळक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, यवतमाळ जिल्ह्यात टिंबटिंब या आदिवासी जमाती आढळतात. या ठिकाणी पहा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये गोंड, कोलाम, परधान या तिन्ही आदिवासी जमाती आढळतात. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, वरील सर्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? या ठिकाणी पाहायचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी नायिका भेद, सात शतक, बुधभूषणम नावाचे ग्रंथ लिहिले. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, यापैकी सर्वच. मग या ठिकाणी पहा, आपल्याला माहित आहे ग्रंथ कोणते कोणते आहेत, परंतु मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांनी हे जे लेखन केलं त्यासाठी कोणतं नाव वापरलं, तर त्यासाठी त्यांनी शंभूराज, नृपशंभू आणि शंभूवर्मन ही नावं वापरली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात पहिल्या महिला SRPF गटाचे ठिकाण. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील पहिला SRPF गट आहे तो 2020 साली नागपूरमधील काटोळ या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, काटोळ. ठीक आहे. पहिला महिला SRPF गट नागपूरमधील काटोळ.
प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पात्र प्रशिक्षणार्थी यांना प्रतिमाह किती विद्यावेतन देण्याची तरतूद आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जर मुलगा किंवा जो लाभार्थी आहे तो 12वी पास असेल आणि जर या योजनेमध्ये सहभागी झाला तर त्याला प्रति महिना 6,000 रुपये, 6,000 रुपये दिले जातील. जर तो डिप्लोमा धारक असेल किंवा ITI धारक असेल तर त्याला प्रति महिना 8,000 रुपये दिले जातील आणि जर तो व्यक्ती पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असेल तर त्याला प्रति महिना 10,000 रुपये दिले जातील. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? जास्तीत जास्त किती रक्कम दिली जाते? 10,000, म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये मनु भाकर यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात कांस्य पदक जिंकले? या ठिकाणी पाहायचं आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये मनु भाकरनं 10 मीटर एअर पिस्टल एकेरी आणि दुहेरी या दोन्ही गटामध्ये कांस्य पदकं जिंकली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, 10 मीटर एअर पिस्टल एकेरीमध्ये देखील कांस्य आणि दुहेरीमध्ये किंवा ग्रुपमध्ये देखील कांस्य पदक जिंकलेलं होतं. ठीक आहे. त्यासोबतच नीरज चोप्रा या भारतीय भालाफेकपटूनं काय जिंकलं? तर रौप्य पदक जिंकलं, म्हणजे सिल्वर मेडल जिंकलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, 2023 साली इर्शाळवाडी येथे दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. सदर इर्शाळवाडी हे रायगड जिल्ह्यातील गाव कोणत्या तालुक्यात आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, इर्शाळवाडी हे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. या ठिकाणी दरड कोसळून पूर्ण गावच जमिनीखाली गेलेलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, 2 फेब्रुवारी 1661 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीच्या लढाईत कोणाचा पराभव केला? या ठिकाणी पाहायचं आहे, 2 फेब्रुवारी 1661ला रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील उंबरखिंड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि कारतलब खान यांच्यामध्ये संघर्ष झाला होता आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानचा पराभव केलेला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, कारतलब खां. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, 2021 पासून कोणता पक्षी याला रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळालेला आहे? मित्रांनो, रायगड जिल्हा पक्षी म्हणून तिबोटी खंड्या याला मान मिळालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, जिल्ह्याचा पक्षी म्हणून तिबोटी खंड्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, रायगड जिल्ह्यातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावा. या ठिकाणी पहा, रायगड जिल्ह्यातील तसेच कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आपल्याला पाठच ठेवायचा आहे, कारण यावर MPSC किंवा इतर परीक्षांमध्ये वारंवार प्रश्न येत आहेतच. मग या ठिकाणी पहा, आपण पूर्ण कोकणातील नद्यांचा क्रम पाहूया. अति उत्तरेकडे कोणती नदी आहे? दमनगंगा. त्यानंतर वरोळी, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसई, काळू, उल्हास. त्यानंतर पुढे पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, काळ, गंधार, भोगावती, घोड, सावित्री, भारजा, जोग, जगबुडी, वशिष्ठी, शास्त्री, बाव, त्यानंतर पुढे काजळी, मुचकुंदी, काजवी, शुक, वाघोटन, देवगड, आचरा गड, कर्ली आणि तेरेखोल. ठीक आहे. सर्वात उत्तरेकडे कोणती? दमनगंगा. सर्वात दक्षिणेकडे तेरेखोल. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात उत्तरेकडे कोणती? पाताळगंगा आणि सर्वात दक्षिणेकडे सावित्री. म्हणजे आपला क्रम कसा असणार आहे? पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री. पर्याय 2 लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला या सर्वांची माहिती टेलिग्राम चॅनलवर दिली जाईल. टेलिग्राम चॅनल पाहत राहा. प्रश्न क्रमांक 21, रायगड जिल्ह्यातील टिंबटिंब ही सर्वात मोठी खाडी आहे. या ठिकाणी पाहायचं आहे रायगड जिल्ह्यातील धरमतरची खाडी ही रायगड जिल्ह्यातीलच, त्यासोबतच संपूर्ण कोकणातील सर्वात मोठी खाडी आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, योग्य जोड्या जुळवा. चवदार तळे, कुलाबा किल्ला, श्री बल्लाळेश्वर मंदिर आणि घारापुरी किंवा एलिफंटा गुहा. या ठिकाणी पहा चवदार तळे 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केलेलं ठिकाण कुठे आहे? रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी. म्हणजे हे 1 साठी काय असणार आहे? 1 साठी 2 किंवा ब, 1 साठी ब. ठीक आहे. तसेच कुलाबा किल्ला कुठे आहे? अलिबागला आहे, म्हणजे 2 साठी अ. बल्लाळेश्वर मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे, ते कुठं आहे? पालीला आहे. आणि एलिफंटा गुहा किंवा घारापुरी लेणी कुठे आहेत? उरणजवळ आहेत, रायगड जिल्ह्यातील उरणजवळ. म्हणजे क्रम कसा झाला? ब अ ड क. ब अ ड कुठे आहे? पर्याय 2 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, भिरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? या ठिकाणी पहा भिरा जलविद्युत प्रकल्पामध्ये कुंडलिका नदीवरचं पाणी अडवून जलविद्युत निर्मिती केली जात आहे. नदी कोणती? कुंडलिका. आणि ठिकाण कोणतं? तर रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील भिरा या ठिकाणी. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? तालुका कोणता? माणगाव, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 24, टिंबटिंब या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. या ठिकाणी पहा जिब्राल्टर हे काय आहे? तर स्पेनच्या किनाऱ्यावरील एक ठिकाण आहे. आणि त्याच धर्तीवर मित्रांनो ब्रिटिश लोक आहेत ते रायगड किल्ल्याला काय म्हणतात? पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा टिंबटिंब या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहायचं आहे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब रेल्वे बोगदा कुठे आहे? कोकण रेल्वे मार्गावर आहे. आणि कोणतं ठिकाण? तर कुरबुडे या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच पाहायचं आहे भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता? तर पीर पंजाल बोगदा. ठीक आहे. रेल्वे मार्गावरील भारतातील सर्वात लांब बोगदा पीर पंजाल बोगदा. प्रश्न क्रमांक 26, धर्मपासून धार्मिक तर धीटपासून काय? मित्रांनो धर्मपासून धार्मिक हे विशेषण बनलं. ठीक आहे. तर धीटपासून धिटाई हे भाववाचक नाम बनेल. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, सोक्ष मोक्ष लावणे याचा विरुद्ध अर्थ पुढीलपैकी कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे सोक्ष मोक्ष लावणे म्हणजे काय? एखादी गोष्ट संपवणे, एखाद्या गोष्टीचा निकाल लावणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? एखादी गोष्ट तशी सुरू ठेवणे किंवा घोळत ठेवणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, सोक्ष मोक्ष लावण्याचा विरुद्धार्थी घोळत ठेवणे.
प्रश्न क्रमांक 28, 18 गुणांचा खंडोबा या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पुढील पर्यायातून शोधून काढा. या ठिकाणी पाहायचं आहे 18 गुणांचा खंडोबा म्हणजे काय? अतिशय लबाड माणूस, म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, विडा उचलणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे विडा उचलणे म्हणजे काय? तर प्रतिज्ञा करणे, पण करणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, प्रतिज्ञा करणे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी पर्यायी उत्तरातून विसंगत जोडी ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे चोराच्या उलट्या बोंबा, खोड्या करून पुन्हा स्वतःच आरडाओरडा करणे, हे बरोबर आहे. आपल्याला चुकीचं ओळखायला लागणार आहे मग. ठीक आहे. चोरावर मोर, एका चोरापासून वस्तू उपटून नेणारा सवाई, चोरापेक्षा मोठा चोर. ठीक आहे, म्हणजे हे देखील बरोबर. तिसरा पहा, चोराला सोडून संन्याशाला सुळी, याचा अर्थ काय असतो? तर खरा अपराधी सोडून निरपराध्याला शिक्षा करणं. ठीक आहे, परंतु या ठिकाणी काय दिलंय? खऱ्या अपराध्याला शिक्षा करणं, म्हणजे या ठिकाणी हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 विसंगत आहे. ठीक आहे. आणि चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय? आपण केलेलं वाईट कृत्य उघडकीस येईल अशी करणाऱ्याला भीती वाटणे, म्हणजेच चोराच्या मनात चांदणे. प्रश्न क्रमांक 31, उत्क्रांती या शब्दसमूहासाठी एक शब्द शोधा. या ठिकाणी पाहायचं आहे उत्क्रांती म्हणजे काय? हळूहळू होणारा बदल. ठीक आहे, सावकाशपणे होणारा बदल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. आणि क्रांती म्हणजे काय? अचानक होणारा तीव्र बदल म्हणजे क्रांती. ठीक आहे, म्हणजे काय लक्षात ठेवणार? पर्याय 2 उत्क्रांती आणि पर्याय 3 क्रांती. प्रश्न क्रमांक 32, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? या ठिकाणी पाहायचं आहे देवनागरी लिपीमध्ये संस्कृत, पाली, हिंदी, मराठी, कोकणी, सिंधी, काश्मीरी, हरियाणवी, बुंदेली, डोंगरी, नेपाळी या भाषा लिहिल्या जातात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत काय झाल्या? देवनागरी लिपी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या ठिकाणी कानडीची वेगळी लिपी असते, इंग्रजीची वेगळी लिपी असते, तसेच या ठिकाणी तेलुगूची वेगळी लिपी आहे आणि या ठिकाणी कानडी आणि बंगालीची वेगळी लिपी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, विग्रह ओळखा पित्राज्ञा. या ठिकाणी पहा पित्राज्ञा विग्रह कसा होणार? पितृ अधिक आज्ञा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत, अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी जर म्हटलं असतं की आमच्या वर्गातील त्या मुलाचं नाव नारद आहे, तर त्या ठिकाणी नारद हे काय झालं असतं? विशेष नाम झालं असतं. परंतु आमच्या वर्गात बरेच नारद आहेत म्हणजेच एकाच गुणधर्माची अनेक लोक आहेत. त्यावेळी आपण काय म्हणतो? एकाच गुणधर्मामुळे जर समूहाला एखादं नाव दिलं असेल तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम असं म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी नारद हे काय झालं? सामान्य नाम झालं. म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 35, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. या ठिकाणी पहा, बरोबर हा शब्द काय आहे तर माझ्या या सर्वनामाला जोडून आलाय आणि आपण काय पाहिलं, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारा शब्द काय असतो? शब्दयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, छे छे या केवल प्रयोगी अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? या ठिकाणी पहा, छे छे म्हणजे काय? एखादी गोष्ट नाकारणं म्हणजेच एखाद्या गोष्टीला विरोध करणं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, विरोध ही भावना व्यक्त होते. पुढे पहा प्रश्न क्रमांक 37, अनुध्वनी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, अनुध्वनी म्हणजे काय? तर अनुध्वनी म्हणजे प्रत्यय, प्रचिती, प्रत्यंतर, साक्षात्कार, आस्वाद इत्यादी. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्यंतर म्हणजे काय? अनुध्वनी. ठीक आहे. त्यासोबतच प्रत्यय, प्रचिती, साक्षात्कार म्हणजे देखील अनुध्वनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, विषाद म्हणजे काय? तर विषाद म्हणजे दुःख, खेद, वैषम्य, कमीपणा, निरुत्साह, निराशा. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर विषाद म्हणजे दुःख, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 39, अवडंबर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, अवडंबर म्हणजे काय? फुकटचा डौल किंवा देखावा किंवा दिखाऊपणा, याला काय म्हणणार? अवडंबर. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर साधेपणा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 40, 8 हात लाकूड 9 हात ढलपी या म्हणीचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, म्हण काय आहे की लाकूड 8 हात होतं परंतु त्याची ढलपी 9 हात निघाली, असं होईल का? लाकडापेक्षा जास्त ढलपी निघू शकते का? नाही निघू शकत आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? अतिशयोक्ती झाली, एखादी गोष्ट वाढवून सांगितली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? मूर्खपणाची अतिशयोक्ती, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 41, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. एकाला उद्देशायचं आणि दुसऱ्यालाच बोलायचं, दुसऱ्याला लागेल असं बोलायचं, याला काय म्हणायचं? तर अन्योक्ती म्हणायचं. अन्योक्ती हा काय आहे? एक अलंकार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 42, चिखलात उमललेले कमळ या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. या ठिकाणी पाहायचं आहे, चिखलाला संस्कृतमध्ये काय म्हणायचं? पंक म्हणायचं. आणि ज म्हणजे काय? जन्मलेला. म्हणजे चिखलात जन्मलेला कोण असणार आहे? कमळ. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, पंकज म्हणजे चिखलात उमललेला किंवा जन्मलेला. प्रश्न क्रमांक 43, जसे द्राक्षांचा घड असतो तसे काजूची टिंबटिंब असते. या ठिकाणी पहा, ज्याप्रमाणे द्राक्षांच्या समूहाला आपण घड म्हणतो, केळीच्या समूहाला काय म्हणतो? लोंगर असं म्हणतो. त्याच प्रकारे काजूंच्या समूहाला काय म्हणायचं? गाथन असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, गाथन म्हणजे काजूची गाथन, करवंदाची जाळी, धान्याची रास आणि वेलींचा कुंज. ठीक आहे, लक्षात ठेवायची माहिती. प्रश्न क्रमांक 44, जशी कोल्ह्याची कोल्हेकुई तसा मुंग्यांचा. या ठिकाणी पहा, कोल्हा ओरडतो त्याला काय म्हणायचं? कोल्हेकुई. आणि मुंग्या एकाच वेळी गलका करतात त्याला काय म्हणायचं? गुंजारव. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 45, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, मीठ भाकर यामध्ये काय होतंय? दोन्ही शब्द समान महत्वाचे आहेत म्हणून द्वंद्व समास, परंतु कोणत्या प्रकारचा? तर या ठिकाणी पहा, जेव्हा सामासिक शब्दाचा विग्रह करताना दिलेल्या शब्दांव्यतिरिक्त इतर शब्दांचा देखील त्यामध्ये समावेश आहे असं सांगितलं जातं त्यावेळी समाहार द्वंद्व समास असतो. आता आपण म्हटलं की मी मीठ भाकर खाल्ली, याचा अर्थ काय होतो? मिठाभर भाकरी खाल्ली असं होतं का? नाही होत आहे. काय होतं तर मी जेवून आलो, मीठ खाल्लं असेल, भाकर खाल्ली असेल, आमटी भात काही खाल्लं असेल, ते सर्व कशामध्ये आलं? तर मीठ भाकरमध्ये आलं. म्हणजे काय? तर या ठिकाणी समाहार द्वंद्व समास आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. जर विग्रह होताना दोन शब्द आणि या उभयान्वयी अव्ययानं जोडले तर इतरेतर द्वंद्व समास असणार, आणि जर किंवानं जोडले तर वैकल्पिक द्वंद्व समास असणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला. या ठिकाणी पाहायचं आहे मूळ वाक्य काय असतं? वडिलांनी मुलाला शाळेत घातले असं मूळ वाक्य असतं. ते कोणत्या प्रयोगामध्ये असतं? ते असतं भावे प्रयोगामध्ये, कारण त्यामध्ये क्रियापदाचं रूप हे कर्ता किंवा कर्म यानुसार बदलत नाही. परंतु या ठिकाणी पहा काय झालं, वाक्य आपण असं लिहिलं, वडिलांनी मुलाला शाळेत घातला आणि वडिलांनी मुलीला शाळेत घातली, म्हणजे काय झालं? कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलायला लागतं. म्हणजे या ठिकाणी आधी कोणता होता? भावे होता. परत कोणता झाला? कर्मणी झाला. म्हणजेच कोणता? कर्मभाव संकर प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. जर तुम्हाला याबद्दलची पूर्ण माहिती डिटेलमध्ये अभ्यासायची असेल तर आपल्या याच चॅनलवरील A to Z Marathi व्याकरण ही सिरीज पहा. त्यावर आपण संपूर्ण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक, प्रत्येक मुद्द्यावरील एक एक दोन दोन प्रश्न पाहून कव्हर केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला पूर्णपणे मराठी व्याकरणाचा सराव करायचा आहे तर A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 47, पुढील वाक्याचा काळ ओळखा. मी बरोबर 6 वाजता उठत जाईन. या ठिकाणी पहा, उठत जाईन म्हणजे काय? उठण्याची क्रिया ही मी भविष्यामध्ये नियमितपणे करेन, म्हणजेच रीती भविष्यकाळ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. साधा भविष्यकाळ कसा होईल? मी बरोबर 6 वाजता उठेन. पूर्ण भविष्यकाळ कसा? मी 6 वाजता उठलेलो असेन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, तोंडावाटे निघणाऱ्या मूळध्वनीला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, तोंडावाटे निघणाऱ्या मूळध्वनीला काय म्हणायचं? तर वर्ण असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. मराठी वर्णमालेमध्ये आपण ह्यावर प्रश्न पाहिला होता. प्रश्न क्रमांक 49, अलंकार ओळखा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आता या ठिकाणी पहा, दोन व्यक्तींमधील किंवा दोन वस्तूंमधील समानता दाखवण्यासाठी परी, सारखा, सम गत यासारखे शब्द आले असतील तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं उपमा हा अलंकार असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 3. याच सारखा आणखी एक अलंकार असतो ज्यामध्ये उपमेय हे उपमानच आहे असं वर्णन केलेलं असतं आणि त्यासाठी जणू, गमे, वाटे, भासे या शब्दांचा वापर केलेला असतो. त्याला काय म्हणायचं? उत्प्रेक्षा अलंकार म्हणायचं. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार? जर परीसारखा, समगत हे शब्द आले तर उपमा आणि जणू, गमे, वाटे, भासे हे शब्द आले तर उत्प्रेक्षा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, खालीलपैकी कोणता स्वर नाही? या ठिकाणी पहा, उ स्वर, अ स्वर, ए संयुक्त स्वर, परंतु ग हे काय व्यंजन आहे, म्हणजे पर्याय 4 ग हा स्वर नाही. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक महत्त्वाचा सराव प्रश्न. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द उत्प्रेक्षा अलंकारात वापरला जाऊ शकतो? जणू, परी, सारखा, गत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितपणे पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की येईल. त्यामुळे जर तुम्हाला उत्तर येत नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा पहा आणि जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांबद्दलची दिलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करतायत त्यांच्यासोबत देखील आपला व्हिडिओ शेअर करा आणि याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.